पंतप्रधानांच्या यशस्वी दौऱ्यानंतर अप्पर पोलीस महासंचालकांकडून सर्वांचेच कौतुक. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने भाजप महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापुरात आले होते. त्यांच्या दौऱ्यात कोणताही गैरप्रकार किंवा चूक होणार नाही या दृष्टीने पोलिसांचा बंदोबस्त नेमला होता. रंगभवन चौक, पंचकट्टा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मंगळवेढेकर इन्स्टिट्यूट समोर बॅरिगेटिंग लावून त्या ठिकाणी स्वतंत्र अंमलदार नेमले होते. सकाळी 10 पासून रस्त्यांवर व 11 नंतर सभेच्या ठिकाणी खडा पहारा देणाऱ्या पोलिसांनी पंतप्रधानांचा दौरा यशस्वी केला. सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या कार्यकाळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा तिसरा दौरा होता. रेनगर प्रकल्पाच्या लोकार्पणानंतर पंतप्रधान मोदी हे 2024च्या लोकसभा निवडणुकीतही सोलापूरला आले होते. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी तिसऱ्यांदा सोलापुरात आले होते. तिन्ही वेळा पोलिसांनी त्यांचे दौरे यशस्वीपणे पार पाडले आहेत. पंतप्रधान सोलापूरला येणार असल्याने विमानतळ ते होम मैदान या रोडवर सकाळी 10 वाजल्यापासूनच पोलीस अंमलदार नेमले होते. सभेच्या ठिकाणी 11 पासून अंमलदार होते. नेमलेल्या ठिकाणी प्रत्येकजण तैनात आहे की नाही याची पाहणी उपायुक्त विजय कबाडे, अजित बोराडे, डॉक्टर दीपाली काळे यांनी केली. त्यानंतर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनीही सर्व बंदोबस्तांची पाहणी केली. सभा संपल्यानंतर पंतप्रधानांना विमानतळापर्यंत पोच करण्यात आले.